Punjab won by sixteen runs, seriously? अशी रिॲक्शन मंगळवारच्या मॅच नंतर ऐकायला मिळाली. कुठं ते विचारू नका, कुणाकडून ते विचारू नका, ऐकायला मिळाली हे महत्वाचं. आता धक्का बसायचं कारण सुद्धा तसंच होतं. एकतर झालंय कसं, मुंबई चेन्नईचं तळ्यात मळ्यात सुरू आहे, हैदराबादचे आतापी आणि वतापी एखादी मॅच चालून मग आराम करतायत, त्यामुळं I P L वाटायला लागली आहे बोर. त्यात मंगळवारी कोलकात्यानं पंजाबला एकशे अकरा रन्सवर ऑलआउट केलं, तेव्हा अजून एक वन साइड मॅच होणार असा अंदाज लावत अनेकांनी टीव्ही आणि मोबाईल बंद केले. पण जेव्हा रिझल्टच्या बातम्या झळकल्या तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला, कारण पंजाबनं मॅच जिंकलेली सोळा रन्सनं. कोलकात्यानं खतरनाक स्टार्ट दिला, चांगली पार्टनरशिप केली, तरीही मॅच पंजाबनं जिंकली. कारण होता चतुर चलाक चहल. चहलची नेमकी कुठली जादू चालली, मॅच कशी फिरली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पंजाब आणि चहल या दोघांच्याही बाजूनं कुठली गोष्ट नव्हती तर इतिहास. पंजाबनं आधीच्या मॅचमध्ये दोनशे पंचेचाळीस रन्स केले होते, पण हैदराबादच्या आतापीनं सगळाच विषय बदलून टाकला. पंजाब दोनशे पंचेचाळीस रन्सचा भक्कम स्कोर करून सुद्धा हरलं. आता एवढी मोठी टोटल डिफेंड न करता आलेल्या टीमला एकशे अकरा रन्स डिफेंड करणं अवघड होतंच. त्यातही I P एलमध्ये आतापर्यंत कोणीच एकशे अकरा रन्स इतकं कमी टार्गेट डिफेंड केलं नव्हतं, त्यामुळं इतिहास पंजाबच्या बाजूनं नव्हता. त्यात यंदाच्या I P एलमध्ये चहलचा फॉर्म सुद्धा लई भारी होता, अशातली गोष्ट नव्हती. चहलला पाच मॅचेसमध्ये मिळून विकेट्स मिळाल्या होत्या दोन, त्यात हा गडी अनेकदा त्याचा चार ओव्हर्सचा कोटा सुद्धा पूर्ण करत नव्हता. I P एलमध्ये सगळ्यात जास्त विकेट्स घेण्याचा रेकॉर्ड नावावर असलेला प्लेअर फक्त इंस्टाग्रामच्या स्टोरीजमुळे आणि मॅच बघायला कोण आलंय यामुळे चर्चेत होता. यात भर पडली ती इंजुरीची. चहलच्या खांद्याला झालेल्या इंजुरीमुळे तो कोलकाता विरुद्ध खेळणार नाही अशी चर्चा होती, पण मॅचच्या आधी तो वॉर्मअप करत असताना पॉन्टिंगनं त्याला इंजुरीबद्दल विचारलं, तेव्हा चहलचं उत्तर होतं, मी शंभर टक्के ओके आहे, मला फक्त खेळू द्या. मग चहल खेळला आणि सगळी मॅचच बदलून गेली. पण त्याआधी राडा केला होता कोलकाता नाईट रायडर्सनं. पंजाबची बॅटिंग लाईनअप आहे तगडी. प्रियांश आर्या फॉर्ममध्ये, श्रेयस अय्यर फॉर्ममध्ये, नेहल वडेरा, शशांक सिंग मोठी इनिंग खेळणारे प्लेअर, आणि जर मॅक्सवेल चालला तर विषयच संपला. पण ही सगळी नावं कोलकात्याच्या समोर फ्लॉप ठरली. पंजाबचा कॅप्टन श्रेयस अय्यरसाठी तर ही बदले की आग होती. ज्या कोलकात्यानं त्याला I P L जिंकवून देऊन सुद्धा रिटर्न केलं नाही, त्या कोलकात्यासमोर अय्यरचं चालणं महत्वाचं होतं. पण सगळे डाव उलटे फिरले. अय्यर गेला शून्यावर, मॅक्सवेलने पहिले पाडे पंचावन्न करून दाखवले. पंजाबची सगळी मिडल ऑर्डर फेल गेली. सगळ्या इनिंगमध्ये मिळून पाच सिक्स आले. प्रियांश आर्या आणि प्रभसिमरन सिंग सोडून कुणालाच टिकता आलं नाही आणि पंजाबचा फक्त एकशे अकरा रन्सवर ऑल आउट झाला. पिच लय डेंजर होतं का? तर नाही.
बॉल फिरत होता पण शेनवॉन स्टाईल टर्न नव्हता, बाउन्स होता पण श्रीशांत स्टाईल नाही. त्यामुळं पंजाबला मॅच काढणं होतं अवघड. मंगळवारचा दिवस बंगाली नववर्षाचा होता. कोलकात्यात कित्येक घरांमध्ये गोडधोड खायला बनला असेल, पण ते घास पोटात उतरले नसतील. मुळात कोलकात्याची सुरुवातच गणली होती. सुनील नरेन आणि डिकॉक दोघं पहिल्या दोन ओव्हर्समध्ये आउट झाले. स्कोर झाला सात वर दोन. तरी सुद्धा टार्गेट टप्प्यातच होतं. गरज फक्त एका चांगल्या पार्टनरशिपची होती. अंगक्रिश रघुवंशी आणि अजिंक्य रहाणे या दोघांनी ती पार्टनरशिप केली. बघता बघता स्कोर जमायला लागला. पॉवर प्ले संपला तरी विकेट गेली नव्हती. रहाणेला सेहवाग मोड सोडून आपल्या टिपिकल बॅटिंग स्टाईलमध्ये खेळायचा चान्स होता. रघुवंशी सुद्धा फिनिशर ठरला असता. आपल्याला वरच्या नंबरवर पाठवण्याचा निर्णय योग्य आहे हे सिद्ध करू शकला असता. बघता बघता आठवी ओव्हर आली. कोलकात्याचा स्कोर होता साठ रन्स, म्हणजे जिंकायला फक्त बावन्न रन्स हवे होते. हातात जवळपास बारा ओव्हर्स होत्या, आठ विकेट्स होत्या. बॉलिंगला होता yuzvendra chahal. चहलच्या पहिल्याच बॉलला सिंगल निघाली, पण चहलला एक चान्स सुद्धा दिसला होता, कारण बॉल फिरलेला, लई नाही पण फिरलेला. मॅच जिंकायची असेल तर एकच गोष्ट गरजेची होती, विकेट्स काढणं. ज्याची सुरुवात चहलनंच केली. त्याच्या जाळ्यात पहिल्यांदा फसला तो अजिंक्य रहाणे. रहाणे स्लॉग स्वीप उचलायला गेला आणि हुकला, तो झाला एल बी डब्ल्यू. आता जर रिव्ह्यू घेतला असता तर not out ठरला असता, पण वेळ निघून गेली. रहाणेकडे दोन रिव्ह्यूज होते. त्याचं आणि रघुवंशीचं बोलणं सुद्धा झालेलं, पण रहाणेनं रिव्ह्यू घेतला नाही. पण चहलनं फिल्डर सेट न करता दाखवलेलं मोठ्या शॉटचं आमिष परफेक्ट बसलं आणि रहाणे चुकला. पुढच्या बॉलला कोलकात्याला ओव्हर थ्रोचे पाच रन्स मिळाले होते. यावरूनच कोलकात्याचं नशीब किती जोरदार आहे याचा अंदाज आला होता. पण एक विकेट काढलेल्या चहलला गणित कळलं होतं. नवं काही ट्राय करण्यापेक्षा जुनीच जादू पुन्हा करण्याचं. मॅक्सवेलनं पुढचे ओव्हर प्रेशर दिलं, एकही बाउंड्री गेली नाही. टार्गेट अजूनही कोलकात्याच्या टप्प्यात होतं, पण विषय होता मॅच लवकर संपवायचा आणि त्यासाठी कोलकात्याच्या बॅटर्सनं केली घाई, मोठे शॉट खेळायची घाई. चहल आपल्या I P L करिअरमधली बरीच वर्ष आर सी बी कडून खेळला. आर सी बीचं होम ग्राउंड चिन्नास्वामी, आकार छोटा आणि बॅटर्सला मोकळं रान. या ग्राउंडवर चहल विकेट काढायचा, तेही सहज. एखादा मोठा शॉट खेळू द्यायचा, सिक्सची आशा वाढवायचा आणि पद्धतशीर कार्यक्रम करायचा, अशी ही खेळी. हेच त्यानं कोलकाता विरुद्ध सुद्धा केलं. रहाणे मोठा शॉट मारताना गुगलीवर फसला. रघुवंशीनं शॉट चांगला सिलेक्ट केला कारण बॉल शॉर्ट होता, पण तोच बॉल अंदाजापेक्षा जास्त फिरला आणि कोलकात्याची चौथी विकेट गेली. त्या ओव्हरमध्ये चहलनं फक्त एक रन दिला होता, तो सुद्धा वाईडचा. त्यानंतर रिंकू सिंगनंही ती ओव्हर डिफेंड करण्यातच घालवली, रिस्क न घेता. पण पुन्हा चहल बॉलिंगला आला आणि यावेळी त्यानं रिंकूला चकवलं. रिंकूची बाउंड्री येत नसल्यामुळे झालेली अवस्था त्यानं ओळखली आणि त्याला दिला शॉर्ट पिच बॉल. रिंकू पुढे सरकला खरा, पण बॉल बाहेर फिरायच्या ऐवजी आतमध्ये फिरला आणि स्टंप पॅडच्या गॅपमधून थेट किपरकडे गेला. रिंकूची विकेट कोलकात्यावर खऱ्या अर्थानं प्रेशर वाढवणारी होती.
पुढच्याच बॉलला रमणदीपनं डॅप करायचा प्रयत्न केला, पण तोवर बॉल जास्त फिरला होता आणि श्रेयस अय्यरनं इन्स्टिंक्टच्या जोरावर कॅच काढला. चहलच्या शेवटच्या ओव्हरला रसेलने तोडफोड केली, पण तोवर चहलनं बारा रन्स देऊन चार विकेट्स काढल्या होत्या. मॅच इथंच फिरली होती. मुळात कोलकात्याच्या बॅटर्सला फक्त चुका टाळायच्या होत्या, त्यांना मॅच जिंकण्यासाठी मोठे शॉट्स हवे होते, कारण टार्गेट टप्प्यात होतं. कोलकात्याचा गंभीर धोनी विरुद्धची फिल्डिंग लावायचा ती पंजाबच्या अय्यरनं कोलकात्यासमोर लावली होती, त्यामुळं सिंगल डबलचा नाद अंगाशी येण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळं कोलकात्याचे कार्यकर्ते एरियल रूट वापरायला गेले आणि तिथेच फसले. फक्त हे फसतील याची काळजी घेतली चहलनं. अपेक्षेपेक्षा मागे टप्पा, सतत बदलत जाणारा पेस आणि मोठा शॉट खेळू शकतो अशी बॅटरला दाखवलेली खोटी आशा ही चहलची जुनी जादू परफेक्ट वर्क झाली आणि कोलकात्याच्या टप्प्यात असलेला विजय प्रचंड लांब गेला. अर्थात अर्शदीप आणि यन्सेननं त्याला चांगली साथ दिली, पण गणित फिरवलं ते चहलनंच. कधी स्पीड बदलत, कधी टप्पा बदलत, तर प्रत्येक वेळी स्वतःवर विश्वास ठेवत आपली जुनी जादू पुन्हा दाखवत बंगाली नववर्षाचा पहिला दिवस सेलिब्रेट केला पंजाब किंग्सनं. त्याचं क्रेडिट गेलं युजवेंद्र चहलला. खराब परफॉर्मन्स, इंजुरी, वैयक्तिक आयुष्यात सुरू असलेल्या गोष्टी हे सगळं मागे टाकून चहलबद्दल बातमी आली. पंजाब जिंकलं कारण चहलची जुनी जादू.